जय जय राम कृष्ण हरी. नमस्कार, मी डॉक्टर शीतल अमित भोयर आपले सर्वांचे अभंगाचा गाभारा या चॅनलमध्ये स्वागत करते. नमंती फलिनो वृक्षाः नमंती गुणिनो जनाः, शुष्क काष्ठश्च मूर्खश्च न नमंती कदाचन. ज्याप्रमाणे फळांनी भरलेलं वृक्ष हे सदा झुकलेलं असतं, त्याचप्रमाणे सद्गुणांनी परिपूर्ण असलेला मनुष्य सज्जन सदैव विनम्र असतो. परंतु मूर्ख मनुष्य मात्र वाळलेल्या लाकडाप्रमाणे असतो, जे कधीही झुकत नाही. इथे मला संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भेटीचा प्रसंग तुम्हाला सांगावासा वाटतोय. छत्रपती शिवाजी महाराज देहूमधील आपल्या एका मावळ्याच्या भेटीला जात असतात. देहूजवळ असतानाच त्यांना एक गृहस्थ भेटतात. मावळा त्यांच्या गृहस्थांना विचारतो की लक्ष्मणाचं घर कुठे आहे माहिती आहे का देहूमध्ये? ते गृहस्थ म्हणतात, चला मी तुम्हाला लक्ष्मणाच्या घरी घेऊन जातो. चालता चालता ते गृहस्थ आणि मावळा यांच्यामध्ये फार गप्पा रंगतात. मावळा म्हणतो की तुमच्या गावामध्ये संत तुकाराम महाराज म्हणून कोणी खूप मोठे गाजलेले संत आहे असं आम्ही ऐकलंय. त्यावर तो गृहस्थ लगेच म्हणतो, तो कसला संत, कलियुगी झाले घरोघरी संत, त्याच्यातली ह्याची गत. बायको पोरं ह्याच्या नावानं ओरडतात, शास्त्री पंडित बोटं मोडतात. कधी त्या तुकारामाला कोणी कधी नीट पूजा करताना पाहिलाय का? कधी होम हवन करताना पाहिलाय? किंवा कधी कोणती ग्रहशांतीची पूजा त्यांनी केली आहे? काहीच नाही. असं काहीही ते करत नाही. नुसतं काय तर लोकांना चांगला वागण्याचा उपदेश करत असतात. हे काय पुरेसं आहे? हा संपूर्ण संवाद ऐकणारे छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावरनं उतरतात आणि म्हणतात, अहो तेच तर आवश्यक आहे ना. त्यावर पुन्हा ते गृहस्थ म्हणतात, तुम्हाला सांगतो या तुकारामाचा डंकाच फार वाजला. माणसांची ही रीख, स्वतःला भेटायला वेळ नाही, यांना देव कुठे भेटणार? महाराज मंद मंद हसतात आणि म्हणतात, लक्ष्मण म्हणालाच होता की बुवा इतके साधे आहेत की तुम्ही त्यांना ओळखणारही नाही. आणि छत्रपती त्या गृहस्थांच्या पाया पडतात आणि मावळ्याकडे बघून म्हणतात, हे बघा तुकोबा राय. मावळा देखील अचंबित होतो आणि पाया पडतो. यांच्याशिवाय स्वतःबद्दल एवढं परखडपणे कोण सांगू शकेल हो? किती हा त्यांचा साधेपणा, किती हा त्यांचा नम्रपणा. पुढील अभंग ज्यांनी रचलाय, केवळ रचलाच नाही तर जो त्यांनी जगलाय, असे संत जगद्गुरु तुकोबा राय. सादर करते त्यांचा हा अभंग. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण, तुका म्हणे जाण व्हावे लहानाहून लहान. आपण बघा, मोठे झाल्यावर अनेक मोठे व्याप आपल्या मागे लागतात. सांसारिक गोष्टीमध्ये अनेक अडचणी आपल्या समोर येतात. त्यावेळी कळत नकळत आपण म्हणतो, देवा लहानपण देगा देवा. लहानपण म्हणजे संत तुकाराम महाराज इथे बालपण मागत आहेत का? तर नाही, इथे लहानपण म्हणजे विनम्र भाव, विनयशीलता.
इथे संत तुकाराम महाराज शरीराचं नाही तर बुद्धीचं बालपण मागत आहेत. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. म्हणजे जशी मुंगी लहान असते ना, तर तिला साखरेचा कण देखील आनंदाने चाखायला मिळतो, त्याचा आनंद घ्यायला मिळतो. परंतु जसजसं माणसाचं ज्ञान वाढतो, तो मोठा होतो, तसा तसा तो माणूस अहंकारी होतो आणि स्वतःला फार मोठा समजायला लागतो. त्याचा दाखला देताना संत तुकाराम महाराज म्हणतात की ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. असे म्हणतात की ऐरावत म्हणजे समुद्र मंथनातून प्राप्त झालेलं एक रत्न, एक हत्ती. देवाचा राजा इंद्र यांचा तो ऐरावत. जरी तो देवाचा हत्ती असेल, जरी तो रुबाबदार असेल, जरी तो देखणा असेल, जरी तो समुद्र मंथनातून प्राप्त झाला असेल, तरी देखील त्याला भार वाहावाच लागतो, अंकुशाचा मार देखील सहन करावा लागतो. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की मला लहानपण दे, म्हणजे माझा अहंकार कमी कर. जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण. इथे बघा, या ओवीमध्ये दोन प्रकारचे अर्थ निघतात, एक नकारात्मक अर्थ आणि एक सकारात्मक अर्थ. जया अंगी मोठेपण, हे मोठेपण जर अहंकाराने गर्वाने आलेलं असेल तर हा नकारात्मक अर्थ झाला आणि हा अहंकार तर तुम्हाला त्रासून सोडेल. परंतु सकारात्मक अर्थ असा की ज्याच्या अंगी मनाच्या मोठेपणामुळे किंवा स्वीकारलेल्या जबाबदाऱ्यांच्या मोठेपणांमुळे हा आलेला आहे, त्यांना देखील यातना होतात बरं, ते देखील यातून सुटले नाही. जसे संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, संत नामदेव या सगळ्यांना खूप यातना कष्ट सहन करावे लागले, कारण त्यांच्यामध्ये मनाचा मोठेपणा होता. मनाच्या मोठेपणामुळे जरी यातना सहन कराव्या लागल्या असतील ना, तरी त्याचा त्रास कमी होतो, कारण हा मोठेपणा समाजाच्या कामात येत असतो आणि त्याचा आनंद देखील मिळत असतो. परंतु अहंकाराचा मोठेपणा जो असतो ना, त्याच्या यातना खरंच फारच त्रासदायक असतात. तुका म्हणे जाण व्हावे लहानाहून लहान. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की देवा मला या अहंकारापासून दूर ठेव, माझ्या मनाला सतत विनम्र राहू दे आणि लहानाहून लहान म्हणजे अगदी छोट्यातला छोटा मला होऊन राहू दे देवा, एवढीच तुझ्याकडे माझी विनंती आहे. पुढे ते म्हणतात नीचपणे नीचपणे बरवे देवा न चले कोणाचाही दावा. इथे नीच हा शब्द लहान, नम्र किंवा लीन या अर्थाने वापरलेला आहे. संत तुकाराम महाराज लहानपणाला बरे का म्हणत आहेत बरं, तर नम्रतेमध्ये जग जिंकण्याची ताकद आहे, लीनतेमध्ये अहंकार संपवण्याची ताकद आहे. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. संत तुकाराम महाराज हे आपल्या एका वेगळ्या अभंगामध्ये म्हणतात की नम्रता हा गुण आहे ना, विनयशीलता हा गुण ज्याने आपल्या हृदयामध्ये, आपल्या जीवनामध्ये अंगीकारला असेल ना, तर त्याच्या हृदयामध्ये नेहमीसाठी अनंतरूपी हरी त्याच्या हृदयामध्ये वास करतो. मोठ्या मोठ्या संकटात लीन झाल्यास संकटावर सहजपणे मात करता येते, असे संत तुकाराम महाराज म्हणतात.
हा अभंग सांगताना ना ते निसर्गाचा दाखला देतात. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे राहती. महापूर आला की बघा मोठी मोठी झाडे वाहून जातात, त्यामध्ये जी ताठरपणे उभी असलेली झाडं आहेत ती तुटून जातात, मोडून जातात, पण लहानसं लवचिक लव्हाळं आहे ना ते मात्र तग धरून राहतं. संकट आल्यावर बाह्यदृष्ट्या जरी बलाढ्य वाटणारं झाड तुटून पडतं, म्हणजेच अहंकारी जे लोक आहेत ना ते तुटून पडतात. मात्र लवचिक, जमिनीशी निगडीत, विनम्र असलेले समजूतदार लोक परिस्थितीशी जुळवून घेतात आणि वाचून जातात. लवचिकता म्हणजे फ्लेक्झिबिलिटी, नम्रता ह्युमिलिटी आणि परिस्थितीप्रमाणे बदलण्याची क्षमता म्हणजे अडॅप्टेबिलिटी ही टिकून राहण्याची खरी ताकद असते. आणि तेच संत तुकाराम महाराज आपल्या या अभंगातून सांगतात. याचे उत्तम उदाहरण म्हणजे स्वतः जगद्गुरु तुकोबाराय आहे. संत तुकाराम महाराज यांच्या अभंगांना धर्मपीठाने विरोध केला. त्यांचे अभंग पुन्हा न रचण्याची आणि रचलेले अभंग इंद्रायणीमध्ये बुडवण्याची शिक्षा सुनावली. या प्रसंगी मात्र ते चिडले नाही, ते रागवलेही नाही. ते विठ्ठलाला म्हणाले की हे अभंग तर माझे नव्हतेच मुळी, ही तर तूच दिलेली प्रेरणा होती ना. इंद्रायणी नदीमध्ये अभंग बुडवल्यानंतर संत तुकाराम महाराजांनी अन्न त्याग केला. त्यावेळेस संत संताजी जगनाडे महाराज यांनी आणि 14 टाळकरी यांनी यांच्या अथक प्रयत्नातून पूर्ण गाथा पुन्हा 13 दिवसात लिहून काढली आणि ही गाथा अभंग रूपाने संजीवन झाली, जी आजही आपल्यासोबत आहे. असंच दुसरं उदाहरण म्हणजे APJ Abdul Kalam. APJ Abdul Kalam जेव्हा राष्ट्रपती झाले ना तेव्हा त्यांना एका पत्रकाराने विचारलं की तुम्ही आता राष्ट्रपती या अत्युच्च पदावर पोहोचले तर तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मनात काय भावना येत आहेत? तर त्यावेळी APJ Abdul Kalam म्हणाले की मला आत्ता या क्षणाला ना मला माझ्या त्या शाळेतल्या शिक्षकांची आठवण होते ज्यांनी मला पहिल्यांदा अक्षर गिरवायला शिकवलं. किती त्यांचा हा साधेपणा, किती नम्रपणा की अत्युच्च पदावर पोहोचून देखील ते आपले मूळ विसरले नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि उत्तम दाखला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जेव्हा अफजल खानाने महाराष्ट्रात हैदोस घातला तेव्हा त्यांना वाटलं नसेल, 10 वेळा तलवारीकडे हात गेला नसेल की जाऊन आत्ताच्या आत्ता त्या अफजल खानाला अद्दल घडवतो म्हणून माझ्या तुळजाभवानीची मूर्ती तोडतोस, तरी ते शांत राहिले. त्यांनी त्यानंतर तुळजापूरच्या मंदिराच्या भटजीच्या तोंडात गोमांस कोंबलं तरी महाराज शांत राहिले. सतत पत्र पाठवत राहिले, आम्ही तुम्हास घाबरतो, तुम्ही या भेटायला, मी नाही येऊ शकत भेटायला, मला भीती वाटते. मोठी उडी घ्यायची असेल ना तर 10 पावलं मागे यावं लागतं. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे राहती. मोडेन पण वाकणार नाही हे प्रत्येक ठिकाणी शक्य नाही हो. कधी कधी मोडल्याचा आभास उत्पन्न करावा लागतो आणि तो महाराजांनी केला.
संयमाने, धीराने, चतुराईने पावलं उचलली. ही खरी फ्लेक्झिबिलिटी, ह्युमिलिटी आणि अडॅप्टेबिलिटी. आणि जसा प्रसंग जमून आला ना, तसा त्या अफजलखानाचा कोथळा काढला. तुका म्हणे कळ पाय धरिल्या न चाले बळ. लहानातला लहान होऊन जगण्याचं आणि अहंकार विसरण्याचं बळ संत तुकाराम महाराज मागतात. आपणही त्यांचा आदर्श ठेवूया. आजच्या अभंगाचे रसग्रहण कसे वाटले हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अजून आपणास कुठल्या अभंगाचे विवेचन ऐकायला आवडेल हे देखील कळवा. भेटूया पुन्हा अभंगाच्या गाभाऱ्यात, जेथे अभंग बोलतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.